हाय, तुम्हाला माहिती चॅनलच्या इन स्टार्टिंगमध्ये मी काय बोलते, पण तेवढं बोलू नाही शकत मी. ह्या साईडला पेन होते. लेफ्ट साईडची आपली किडनी घेतली इथून, या साईडला पूर्ण पेन होते. थोडं थोडं बोलायला येते आता. कालपासून चालायला थोडं लावलं आहे, एक्सरसाइज होती आहे आणि उठून बसता येते. नाहीतर मागचे चार ते पाच दिवस, तीन दिवस तर कसलंही हलता आलं नाही.
It's like a maths problem which you can never solve.
आता उठून बसता येते, बोलता येते.
म्हातारे.
तर मिस्टरांची क्रिएटिन लेवल खूप नॉर्मल झाली, तरी पण
बरं वाटतंय ना?
एका नॉर्मल माणसासारखी झिरो
तुमच्या सगळे रेल्वेमध्ये आहे का? आ, माझे का?
झिरो पॉईंट आठ
लय आहेत ना रेल्वेमध्ये माझा मामा.
म्हणजे
तुमचा मुलगा म्हणजे मा- माझा मुलगा नाही, लहान आहे माझा मुलगा अजून.
जसंही असं.
नाही नाही, तुमची दामाद.
तर
दामाद नाही, ते माझ्या मामाचा मुलगा आहे इथं रेल्वेमध्ये, मुंबईलाच होता, दिनेश तांबळे बघा. अं, पोलीसमध्ये होता
स्टेशन मास्टर
आणि लय रेल्वेमध्ये काम स्टेशन मास्तर नाही.
स्टेशन मास्टर होता का मम्मी? नाही,
हे आहे ना तो हे हे आहे का चकुली?
I P S I P S त्या ह्याच्यामुळे म्हणजे
I P S आहे, I P S. हा, स्टेशन मास्तर नाही.
डॉक्टर येऊन बोलले की त्यांची तब्येत एकदम नॉर्मल आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. ते त्यांना थोडं पेन होते, पेन मला पण खूप होते. बोललं की दम लागतो. आणि इथं आपले रन माझ्या तर लेफ्ट साईडला झालं, त्यांचं राईट साईडला झालं आहे. मी इथं बोलले की खूप पेन येतो. तरी तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने सगळं चांगलं झालं, ऑपरेशन सक्सेसफुल झाले. मला उद्या डिस्चार्ज आहे. मी तर घरी गेल्यावर व्हिडिओ कधी काढायला माहीत नाही, पण इथून निघताना एक व्हिडिओ मी तुमच्यासाठी काढला आहे.
चला.
I'll make you sit. I'll make you sit. ते पण केलं.
हे चालू आहे. हे वरती वरच्या बाजूने चालू आणि हे खाली.
हे चालेल ना? ओनली रो सगळं बंद केलं. ओनली रो आहे ना.
दोन स्ट्रीप होते.
बस.